भावा बहिणीनो, ए माझ्या प्रिय मित्रमैत्रिणीनो, कशा आहेत तुम्ही? छानच असाल अशी आशा मी पण करीते बरं का. हां, तुम्हाला खोटं वाटन, कधी कधीच म्हणते मी बी, पण हो हाय तवरक आनंदात जागा, सुखाचं राहा. मी अशी नक्कीच म्हणते या. हं? मी बी आहे तुमच्या समोर, हाय का नाही? <laughs> कशी बी असू द्या, सुखात कावा दुखात कावा, पण हाया मी तुमच्या समोर आहे, तुम्ही माझ्यासमोर आहेत. हम्म. अहो म्हणजे साडी घातली मी, हो साडी घातली आहे बघा, कशी कशी बी दिसू जा, मी कशाला म्हणू तुम्हाला कशी दिसायले सांगा कमेंट करून, तुम्ही थोडी ना सांगणार आहेत मला. आ अगं बाई साडी घातलीस तर काय लय जगाच्या वेगळं केलंस का काय म्हणता, नाही का नाही? साड्या तर कुणी बी घाली त्यातच की, घातलीस तर घातलीस ना आम्हाला काय सांगायलीस. <laughs> अहो तसं नाही, साडी मी कधी घातली आहे वर्षाच्या पहिले माहिती नाही कवा घातली होती कवा नाही की अशी ह्या गेटअपमध्ये व म्हणजे हां जरा त्या नॉर्मल साधी घाली ते का बाबा चार महिन्याला दोन महिन्याला साडी ब्लाऊज जायचं असलं कुठं आठवडी बाजारा फिजारात फिरायला तर हां, नाही तर घालीतच नाही साडी. त्या दिवशी पंचमीच्या दिवशी नवरा लय बोलला मला माझा, मला काय म्हणले, लयच राहिलीस बाबा आता वरची वर म्हणले, म्हातार व्हायच्या आधीच म्हातार पण दाखवायलीस. आणि तर सुनान लेकन सगळं म्हणजे लग्न येऊन राहिले तर हे ते असं म्हणले, काय बाया नटत्यात म्हणले, सणावाराला मेहंद्या लावत्यात आणि बांगड्या घालीत्यात आणि झंपर व झंपर शिवले नाही तर मी. हां पाच सहा साड्या तशाच पडून हायता, गावाला गेले होते तवा बी भेटल्यात मला साड्या, भावानं दिल्यात दोन साड्या, आणि ते नवऱ्यानं घेतलेली आहे सक्रातीला साडी घेतलेली आहे, झंपरच शिवलं नाही, अर्ध शिवलंय ना अर्ध तसंच ठेवून दिलं या. मग ती मशीनच चला नाही, मी तरी काय करू. हा तशीच जबरदस्तीने लागले तांडायला, म्हणलं मशीन चला नाही काय नाही, नीट करून आणून देणार म्हणलं, कायच नाही म्हणलं, जाण म्हणलं नीट करून आणा नाही तर दुसरीच आणा म्हणलं. म्हणले थांब म्हणले जराशी, तुला मशीनच दे दुसरी घेऊन देतो असं तसं म्हणले बरं का. आणि झाले त्या दिवशी किरकिऱ्या जराशी, पण म्हणलं घालावी साडी बिडी आपण बी बरोबर आहे म्हणलं. ते कसं झालं, कालच घालायची होती पण काल आव ते नाही का महावितरणमध्ये, महावितरणच्या त्या परीक्षा झाल्यात बघा आता वायरमॅनच्या नाही का झाल्या, तर माझ्या पोराने दिली होती परीक्षा, पण अपयश मिळालं. हां दोन वर्ष I T I केला, अव्वल नंबरला आला I T आयमध्ये, पुरस्कार भेटला, मला नेलं होतं पुरस्कार घ्यायला, हां मला बोलिलं होतं तिथं. तर ते एक वर्ष काय ना अपेंडिका काय म्हणतात किंवा ते ते बी केलं, त्याच्यात बी सक्सेस मिळालं. पण ह्या परीक्षेमध्येच अपयश मिळालं बघा मग मोक्यावर. आता ते कसं झालं तुम्हाला सांगू का, आपल्या पोरानं हायगई केली. हं पोरानं कशी हायगई केली, त्यानं लक्ष दिलं नाही अभ्यासावर. त्याला लय अभ्यास करावा लागतंय, अभ्यासाशिवाय काय नाही. आणि चांगलं होतं पोरगं, त्याच्यामध्ये त्याचं लक्ष बी होतं. पण कॅम्प्युटर लावायच्या निमित्तानं व कॅम्प्युटर लावलं, सात हजार रुपये भरले आणि महिनाभर केलं कम्प्युटर शिकलं ते कोर्स कायाचे. आणि महिन्यातच बघा ते कम्प्युटर शिकवणारे ते ऑफिस सांभाळणारे नसतेत का सर लोक, त्यानं ह्यालाच सर बनविलं. ते लागलं त्याच नादाला लोकायला शिकवायला. माय वर्ष एक काढलं त्यानं ते शिकविण्या शिकविण्यात. आणि आता पाच सहा महिने झालं नवीन आप ऑफिस टाकून दिलंय त्या उरणला त्याला, तुझी तूच बघन तुझी तूच सांभाळ म्हणून. त्या गटमटीत हे पायावर दगड हाणून घेतला असा. अभ्यासच नाही केला, परीक्षा दिली महावितरणची आणि काहीच रिझल्ट नाही मिळालं त्याचा आम्हाला. बाप झालाय जराशी आंधकाल्याने नाराज. म्हणजे आता कुणालाही वाटतंय की लेक जरा हाताला आल्यावर जरा माणसाला जरा तरी इसावा मिळेल. हा तसं तर आपल्याला मरूस तर बी इसावा नसतंय, पण एक आशा असतीय. आणि त्याच आशेचं म्हणजे ते कसं झालंय, भंग झालंय सगळं भंग. हां काल बघा कामाहून आले आणि जराशी माटाची भाजी होती, मी जेव जेवली तसंच ठुलं होतं जराशी माझं उरल्यालं, अर्धी भाकर उलशी माटाची भाजी, चणे वाटाणे तळले होते मी तव्यावर खालीवरी केले होते. असं हे खाता खाता राहिलेलं आलं आपलं हातपाय धुले आणि घेतलं ताटून गुटू गुटू खाल्लं. मी चहा केला आणि मस्त चहा बी आम्ही दोघा नवरा बायकोनं पियाला. आणि भावाचा माझ्या फोन आला, भावालाही दम निघाला. भावानं काल चार पाच बऱ्या फोन केले, सगळी लिस्ट चाळून चाळून. आता माझा भाऊ बी महावितरणमध्येच आहे लई दिवसानं. हम्म आणि माझ्या मायबापाचंही स्वप्न तेच होतं, माझा भाऊ महावितरणमध्ये आहे तर माझ्या लेकीचा म्हणजे माझा बी पोरगा जावा असं काहीतरी त्यानं त्यानंच करायला लावलं. माय लय अवघड कहाणी आहे ती. म्हणजे पोराच्या मनात नव्हतं पहिल्यापासून सरकारी नोकऱ्या करायचं, पोराच्या मनात आहे स्वतःचं काहीतरी मी उभं करीन आणि त्या नादात आहे ती. आपण किती बी करा तरमळ काय फायदा नाही, येर्त आहे येर्त. नवऱ्याला तेच समजून सांगायले, बाबा करू दे काय करायचे ती, बरोबरीला आलेली लेकरं त्यांना काही धड बोलता बी येईना आणि काहीच व्हायना. हा नाही करायचं तर नाही करू दे. आता पहिल्या माणसाला वाटतंय सरकारीमध्ये कुणीतरी असावा. जाऊ द्या बाबा, आता मग काय करू, आता मला काय वाईट वाटत नाही का, मला काय दुःख नाही का, पण इथं दगड ठेवावं लागत या लेकरायसाठीच. कशाला दाखवून द्यायचंय आपण लेकरायला आणि त्यांच्या नजरात खटकायचं या अशा गोष्टी येतात. तरी बी मी काय बोलले नाही का? बोलली की मी बी, अरे लक्ष नाही दिलं तू. हा कर बाबा आता तुला काय करायचे तुझ्या मर्जीनं. बाप नाराज झालाय, त्याला आता कसं बाहेर काढावं कसं नाही. म्हणून हे बघा मय दुखमी सगळं घातलं आणि आज वाट बघायली, साडी बिडी घातली आणि साडी बिडी घालून पाणी आणायला गेले प्यायचं. पाणी आणलं, हांडा भरून आणला, बाटल्या भरून आणल्या इतक्या मोठ्या. नळावर गेले तर म्हणाले आता कुठे गेलती की आज, कुठे गेलती की आज, दावरा कुठं होता की? अगं माय कुठं नाही गेले, काय नाही, घरातच आहे. हं तर घातली साडी लई दिवसानं घातली, घातली का नाही, नाही तर चडीबनी चडीबनीवरच असते मी बी. आ हा तर मग आता नवरा आल्यावर जराशी काहीतरी आपलं माहिती नाही, माझ्या जवळ धरतं का हिदाडून लावतं लांब तिथे. हा पण घातली बघा आज साडी. तर इडो बिडो काय काढला नाही, काढलाय का मी ते कालच काहीतरी आपलं बडबडून टाकलेला इडो. आणि माणूस नाराज होतोय व, नाराज झाले मी बी. हा मी बी नाराज झाले, रडले लय रडले काल निकाल आल्या आल्या. हा भावाचा फोन आला दोन चार वऱ्या, भावाला बी दिवसभर करमलं नाही. आता ते बी आहे की महावितरणमध्ये, तर त्याला बी चुटका लागलेला की बाबा माझ्या बहिणीच्या पोरानं परीक्षा तर दिली पण नंबर नाही आला. लई जणाचे नंबर आले म्हण, लई जणाचे, एका एका गावात दहा दहा बारा बारा जण आले म्हण. पण कुणाचंही चांगलं व्हावं, त्यांच्या आशीर्वादानं आपलं वाईट होणार नाही कधी. हा आता पोराचं आपले बी लक्ष मोठं आहे, छोटं नाही, टाइम तर लागणारच. हा स्वतःचा बिझनेस स्वतःच्या पायावर उभं करायचं म्हणल्यास अहो म्हणजे त्याला बी लय संघर्ष करावा लागतंय. हा असं आहे. हाय म्हणतंय आई, आणि दोन चार वर्ष आहेत माझ्याकडं. म्हणजे आता बघा माझं पोरगं एकवीस वर्षाचं आहे, एकवीस वर्षाचं आहे, तर म्हणतंय दोन चार वर्ष आणि पंचवीस वर्षापर्यंत मी काही ना काही करीन म्हणतंय, तोपर्यंत जरा घ्या समजून, असं तसं म्हणतंय ते बी. आता काय करावा, त्याला नाद लागलेला. वाकडं तिकडं काय बोलावं तर ते लयच वाकडे तिकडं शिरतीत लेकरं आजकालची. <laughs> खरं आहे का नाही? त्याच्यानं चुच करून चुच करून त्या मालकालाही सांगायचं, लेकरायला बी असं असतंय. आणि तितक्यातून आपली नाराजगी आपल्यापाशी ठेवायची आणि खुश हाईत बाबा दाखवायचं. आ नाही तर माझ्या मायबापाचं स्वप्न होतं व तुम्हाला काय सांगावा. महावितरणमध्ये त्याला I T I माझ्या मायबापानं करायला लावला होता. खाण्यापिण्याची सोय नाही तर मग मायबाप जायला तयार झाले त्याच्या त्याच्यापाशी रूम करून राहायला. सगळं ठरवलेलं,
लाईट गेली आहे, इन्व्हर्टर
पण ते लॉकडाऊन नव्हतं का, येण्या जाण्याला गाड्या मोटार सगळ्या बंद होत्या. ते चालू झाल्या की येणार होते त्याच्याकडे राहायला जाणार होते. हॉस्टेलचं जेवण जमाना गेलं लेकाला.
काय करायचं रे?
आपल्या घरातलं खायची सवय खात्या पिते आणि जमना त्यांना.
इन्व्हर्टर तर चालूच आहे.
आणि हे बघा सगळं ठरलं बिरलं
हा,
आणि मधातच एवढं आमचं आयुष्य उद्ध्वस्त झालं म्हणता. Bye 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 bye.
नव्हती बघ, काहीच नव्हते.
माझी माय बी राहिली नाही, माझा बाप बी राहिला नाही बघा.
हो, आता झालंय बघ चालू.
आणि शेवट माझ्या मायबापाचं स्वप्न बी पूर्ण केलं नाही माझ्या लेकानं.
हो.
मी मी भनकालेवानी करते, तुम्हाला लक्षात येत असं मी भनकालेवानी बोलते, बोलत बोलतच कुणकड बी बोलते, कशी बी बोलते, पण ते एक माझ्या जीवन जगण्याचा जरिया आहे, जरिया.
लावलंय कोणतं ते? झालं, आतमध्ये जातो जातो.
हम्म मायबाप होते तेव्हा अहो मला काय करायचं होतं, कसलं काय काहीच संबंध नव्हता मला कुठलाच कसलाच.
आतमध्ये जाणार हो, आता मला लेट वर करायला लागेल ना.
पण हे कुठंतरी असे डिस्टर्ब झाले ना, माझे लेकरं करणीला आले. आता माझ्या लेकीचं लग्न करायचं आणि माझे मायबाप दोघं एकदाच गेले म्हणे गेले.
हो. एक तास झाला, दहा वाजेपर्यंत आहे आज पंप.
दोन तीन दोन तीन महिन्याचा फरक. माय आधी गेली आणि बाप पुन्हा गेला दोन महिन्यानंच, तिसऱ्या महिन्यात.
हो. ठेव.
ते झालं येड्यावानी डोसकं फॅट. आणि मग ह्या घरच्या लोकांना ही सोशल मीडिया माहिती करून दिली. माहिती नव्हती तवरक ठीक आहे, माहिती एकदा झाली तर बाईला आता चांगलीच सवय झाली की आता कोणाच्या बापालाच भेट नाही, घरच्याला भेना आणि बाहेरच्याला भेना, कशालाच कुठंच भेना, धडाम धुड. आणि बोलताना बी काही बी बोलायला लागली वायचळपच, आणि कुणकडल्या कुणकडेच बोलती बी, काही येईना ना जाईना, माहिती ना फायती. अशा गोष्टी आहेत. जाऊ द्या आता. तर लाईट गेली या. आणि काय केलंय की ते इन्व्हर्टरला काय झालं होतं की बाय, आता फोन आला होता बघा. हम्म कारभार आहे मोठ्या पोराच्या हातात असला आहे, काय करावं. आणि त्यानंच अपयश मिळवलंय बघा, मोठ्या पोरानंच अपयश मिळवलंय म्हणून बापाला कुठंतरी खचल्यासारखं झालंय. हम्म पहिला लेक म्हणतेत ना, बापाच्या हाताला येतं या. आणि बापाला आशा होती इथपर्यंत आलंय आता ह्याच्यामध्ये पास व्हावा पोरानं. जाऊ दे चला, जे नशिबात आहे ते होतं या. तर भावा बहिणीनो, व्हिडिओ मी असे टाकायले ना जे आहे ते बोलून, तर मी घाट्यात राहिली वागा. हो, पसंती कुणी द्यायना माझ्या व्हिडिओला, माझ्या बोलण्याला कुणी महत्त्व द्यायना, त्याच्यामुळं राग येऊ देऊ नका तुम्हाला. पण मला ना मला लालूच लागली आहे. आणि कुणाला बी किती पैशावाला असू द्या, पैसा यायला कुणाला नग वाटतंय का? आणि तेच माझा येता येता थांबलाय, पैसा थांबलाय का? तर जे लोकाला ऐकू वाटतंय या ते कुठंतरी मी बोलणार आहे. तर ह्याच्या आता ह्याच्यानंतरचा व्हिडिओ जे पडन ते नक्कीच लोकायला ऐकावा असा वाटन, तसं बोलणार आहे. राग तुम्हाला माझ्या बोलण्याचा किंवा माझा राग येत असेल काय बाई, परिस्थिती खरी सांगते मी, कुणाला मान्य करून घ्यायची का नाही घ्यायची ती तुमच्यावर आहे. आता चला, अव हां ते इष्टुल्यावर मी व्हिडिओ काढलाय व हेच, पण ते डाउनलोडच झाला नाही. आता टाकते डिलीट करून, जाऊ द्या, आपलं साध्या कॅमेऱ्यात आता हे आहे. हां, आवडला तर करा लाईक फॉलो माझ्या चॅनलला. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब बी करा. हम्म, एवढी वाईट नाही आहे मी, चांगली आहे, कळलं का? आधीमधी होतंय मला तसं का विनाकारण लोकांचं ऐकून घेऊ वाटत नाही मला. ते सोशल मीडियावर असल्यामुळं ऐकून घ्यावं लागतंय म्हण, पण ते मला व्हाय नाही तसं, पचवायला आहे नाही ते पचवायला, हां कंट्रोल व्हाय नाही मला, पचवायला आहे नाही. ती मशीन आली व ते धुपन नाही का गाडीत गलेनं, ते नगरपालिकाची का काय मशीन नसती का ते आवाज करायली बघा, ती आली आता इकडं बी येईन, घेते खिडक्या दारं लावून, नाही तर यायचं ते भर वास येते घरात सगळा धुपणाचा, आणि धुपन बी घुसत आहे. चला बाय.